एके दिवशी मिल हॉलंडने जॉर्जची त्यांच्या भाच्याशी डॅन ब्राऊनशी ओळख करून दिली. डॅनला त्यांनी जॉर्जबद्दल सर्व सांगितले होते. डॅन जॉर्जसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आला होता. तो स्वतः शिकत असलेल्या आयोवातल्या इंडियनोलामधल्या सिम्पसन कॉलेजमध्ये जॉर्जला प्रवेश मिळू शकेल असे तो म्हणाला. जॉर्जचे डोळे चमकले. पण पुन्हा तिथे कोणी निग्रो विद्यार्थी शिकत आहे का असे घाबरतच त्याने विचारले. यावर सध्या तरी नाही, पण हे कॉलेज अब्राहम लिंकनला आयुष्यभर साथ करणाऱ्या बिशप मॅथ्यू सिम्पसन, जे आयुष्यभर गुलामगिरी विरुद्ध लढले, त्यांनी बांधले आहे. त्यामुळे त्याला तिथे प्रवेश नक्कीच मिळेल असे डॅन म्हणाला. मिल हॉलंड कुटुंबाला सोडून जाताना जॉर्जच्या जीवावर आले होते. सुखद कौटुंबिक वातावरणाला आता तो अंतरणार होता, एकाकी होणार होता. अनिश्चित, असुरक्षित वाटेने त्याला जायचे होते. हायलंडची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती, पण त्याने मनाची तयारी केली. 30 मैल चालून एका पहाटे सिम्पसन कॉलेजच्या दाराशी तो पोहोचला. त्याच्या सोबत होती दारिद्र्याने गच्च भरलेली झोळी आणि प्रखर ज्ञान पिपासा. सिम्पसन कॉलेजमध्ये काहीच अडचण न येता जॉर्जला प्रवेश मिळाला. कॉलेजच्या वसतिगृहात त्याच्या राहण्याची सोय झाली. पोटा पाण्यासाठी तो सुरुवातीला बारकीसारखी कामे करत होता. या काळात काटकसर करून त्याने पैसे जमवले आणि त्यातून धुलाई केंद्रासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू विकत घेतल्या. कॉलेजच्या प्राचार्यांची परवानगी घेऊन आवारातल्या एका लाकडी टपरीत त्याने त्याचा व्यवसाय सुरू केला. थोड्याच दिवसात जॉर्जचे हे धुलाई केंद्र विद्यार्थ्यांचे आवडते ठिकाण झाले. काम करता करता जॉर्ज त्याच्या मित्रांना हावभावासकट वेगवेगळे किस्से सुनवायचा आणि खूप हसवायचा. त्यामुळे त्याचा धंदाही उत्तम होत होता. या धुलाई केंद्रावर जॉर्ज नुसतेच धुलाई आणि इस्त्रीचे काम करत नव्हता, तर रफू करणे, ठिगळ जोडणे, काज घट्ट करणे, बटणं तपासणे, फाटके पायमोजे दुरुस्त करणे अशी लहान सहान कामे सुद्धा करत होता. जॉर्ज गोष्टींचा फड जमवणारा आणि उत्तम नकला करणारा म्हणूनच फक्त सर्वांना प्रिय होता असे नाही, तर तो एक प्रतिभाशाली, बुद्धिमान आणि हरहुन्नरी विद्यार्थी म्हणून सुद्धा सगळ्यांचा आवडता होता. सिम्पसन कॉलेजमध्ये कला विभागाच्या डायरेक्टर श्रीमती बड यांच्या हाताखाली त्याने चित्रकलेचा अभ्यास सुरू केला. त्याचे चित्रकलेतले प्रावीण्य पाहून श्रीमती बड यांनी त्यांची मैत्रीण सौ लिस्टन हिला जॉर्ज बद्दल सांगितले. म्हणाल्या, जॉर्ज हरहुन्नरी आहे, त्याला थोडा आधार मिळाला तर तो चांगला चमकेल. पण जॉर्ज कोणाकडूनही फुकट मदत घेत नाही. मी त्याची फी भरली तर 4 दिवस त्याने माझ्या घरी येऊन सरपण फोडून दिले. पण असे प्रत्येक गरजेसाठी त्याने जर कष्ट केले तर त्याच्या कलेला मोहर येण्यापूर्वीच तो कोमेजून जाईल. सौ लिस्टन जॉर्जला मदत करायला एका पायावर तयार झाल्या. त्यांनी ओळखीच्या माणसांकडून जॉर्जसाठी टेबल, खुर्ची, बिछाना इत्यादी सामान जमवले. विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याला गुप्तपणे मदत करायला सुरुवात केली. कोणी त्याच्या खोलीच्या फटीतून एखाद्या कार्यक्रमाचे तिकीट सरकवायचे, तर कोणी 50 सेंटचे नाणे. अशी निनावी मदत स्वीकारण्यावाचून मात्र त्याला गत्यंतर नसायचे. पण या सर्व मदतीसाठी तो नेहमीच कृतज्ञ असायचा. माणूस म्हणून जगणं म्हणजे काय असतं याचा पहिला निखळ अनुभव सिम्पसन कॉलेजने त्याला दिला. बर्ड यांच्या हाताखाली जॉर्जने 3 वर्ष शिक्षण घेतले. या काळात त्याने तयार केलेल्या तैलचित्रांपैकी 27 तैलचित्रे आता कार्व्हर आर्ट कलेक्शनमध्ये मांडलेली आहेत. पण चित्रकलेत प्रावीण्य संपादून सुद्धा जॉर्जला त्याच्या हातातून काहीतरी निसटत असल्याची जाणीव सतत होत होती. कागदावर पानं फुलं रेखाटून सत्याचा आभास निर्माण करणे हे आपले ध्येय नाहीये हे लक्षात येऊन तो अस्वस्थ व्हायचा. दुसऱ्या वर्षी जॉर्ज त्याचा जास्तीत जास्त वेळ प्रयोगशाळेत घालवू लागला. पण इथल्या शिक्षकांना सुद्धा आता जॉर्जला नवीन काही शिकवण्यासारखे राहिले नव्हते. त्यामुळे 1891 साली जॉर्जने एम्स मधल्या वनस्पतीशास्त्र व कृषीशास्त्र या शाखांसाठी नावाजलेल्या आयोवा स्टेट कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथे श्रीमती बर्ड यांचे वडील प्राध्यापक असल्याने त्याला लगेच प्रवेश मिळाला. जॉर्ज आता 27 वर्षांचा उंच, धट्टाकट्टा आणि आत्मविश्वासाने पाऊल उचलणारा तरुण विद्यार्थी होता. या वेळेला जॉर्जकडे फीसाठी आणि वसतिगृहासाठी पैसे होते, पण अडचण ही होती की वसतिगृहाचे अधिकारी निग्रो विद्यार्थ्याला ठेवून घ्यायला तयार नव्हते. यावेळी अमेरिकेचे राष्ट्रसचिव आणि कॅबिनेटचे सदस्य असलेले श्री जेम्स विल्सन हे आयोवा स्टेट कॉलेजच्या युनायटेड स्टेट्स एक्सपेरिमेंटल स्टेशनचे संचालक म्हणून काम पाहत होते. त्यांच्या कानावर जॉर्जची अडचण पडताच त्यांनी जॉर्जला त्यांच्या ऑफिसमध्ये राहायला जागा दिली. ऑफिसमधल्या सामानाची हलवाहलव करून त्यांनी त्याला एका कॉट पुरती जागा करून दिली. पण कॉट अरुंद दरवाजातून आत घुसवताना चौकटीला ओरखडे पडले. आपल्या उपकारकर्त्याचे उपकार जॉर्ज कधीच विसरत नव्हता. तो कोणत्या ना कोणत्या स्वरूपात त्याची परतफेड करायचा. त्या रात्री सुद्धा त्याने जागून सर्व फर्निचर व दाराची चौकट रंगवून काढली. तसेच खोली सुद्धा व्यवस्थित केली. त्याच्या राहण्याची आणि झोपण्याची सोय झाली होती, पण विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी असलेल्या खानावळीत त्याला अजूनही प्रवेश दिला गेला नव्हता. त्याची खाण्याची सोय तळघरातल्या भटारखान्याच्या कोपऱ्यात केली होती. त्याचे मन दुखावले गेले. ही गोष्ट प्राध्यापक बर्ड यांना कळताच त्यांनी त्यांच्या मुलीला श्रीमती बर्डला ही अडचण कळवली. तेव्हा श्रीमती बर्ड यांच्या सांगण्यावरून सौ लिस्टन ताबडतोब एम्सला आल्या आणि खानावळ प्रकरणात लक्ष घालून त्यांनी जॉर्जला न्याय मिळवून दिला. दुसऱ्या दिवसापासून जॉर्ज इतर मित्रांसोबत खानावळीत जेवू लागला. या कॉलेजमध्ये जॉर्जने वनस्पतीशास्त्र, भूमिती, रसायन, प्राणीशास्त्र इत्यादी विज्ञान शाखांचा अभ्यास केला. पण त्याला रसायनशास्त्रात जास्त गोडी निर्माण झाली, कारण त्याच्या अनेक काची उत्तरे त्याला मिळू लागली. संचालक श्री जेम्स विल्सन यांनी जॉर्जच्या चित्रकलेतल्या कौशल्याबद्दल बरेच ऐकले होते. एके दिवशी त्यांनी जॉर्जला विचारले की तो थोडे दिवस हा अभ्यास बाजूला ठेवून चित्रकलेचे आणि संगीताचे शिक्षण का पूर्ण करत नाही.
जॉर्ज सुद्धा चित्रकला आणि संगीताची खूप आवड असल्याने केव्हा तरी अस्वस्थ व्हायचा, पण त्याचे ध्येय त्याला नीट माहीत होते. त्यामुळे त्याने श्री विल्सन यांना नम्रपणे उत्तर दिले की कृषीशास्त्राच्या अभ्यासाचाच उपयोग त्याच्या बांधवांना होण्यासारखा आहे. या उत्तराने जेम्स विल्सन यांना या विचारी आणि सुजाण विद्यार्थ्याचे कौतुक वाटले. त्या वर्षी सीडर रॅपिड्स येथे भरणाऱ्या अखिल आयोवा कला प्रदर्शनात जॉर्जने त्याची चित्रे मांडावीत असे प्राध्यापक बर्ड यांनी सुचवले. पण सीडर रॅपिड्सला जाऊन चित्र मांडणे इतके पैसे तो खर्च करू शकत नाही असे सांगून जॉर्जने त्याची असमर्थता दाखवली. ही गोष्ट त्याच्याबरोबर शिकणाऱ्या मित्रांना कळली. ते सगळे त्याच्या खोलीवर गेले आणि उदास मनस्थितीत बसलेल्या जॉर्जला जबरदस्ती बाहेर काढून एका बग्गीत बसवून एका ठिकाणी नेऊ लागले. जॉर्जला काहीच कळत नव्हते. तो त्यांना काकुळतीने येऊन विचारत होता की ते सगळे त्याला कुठे नेत आहेत. त्याला खूप कामे आहेत, त्यामुळे त्याला सोडण्यासाठी तो सांगत होता. पण त्याच्या मित्रांनी त्याचे काहीच ऐकले नाही. रस्त्यात अजून काही मित्र येऊन त्यांना मिळाले. जॉर्जला काय चालले आहे काहीच कळत नव्हते. थोड्या वेळाने बग्गी एका तयार कपड्यांच्या दुकानासमोर थांबली. सगळे जॉर्जला आत घेऊन गेले. सगळे आधीच ठरल्याप्रमाणे दुकानदार सुद्धा जॉर्जच्या मापाचा करड्या रंगाचा सूट काढून तयारच होता. मित्रांनी तो सूट जॉर्जच्या अंगावर चढवला. जॉर्ज आता वैतागून म्हणाला, मी काही हे कपडे विकत घेणार नाहीये. पण त्याच्या विरोधाकडे कोणीही लक्ष देत नव्हते. त्याच्या अंगावर तो सूट चढवण्यात आला. सूटला साजेसा शर्ट, टाय, हातमोजे, बूट, हॅट सगळे काही घेण्यात आले. सगळा पोशाख अंगावर चढवताच सर्वांनी पसंतीदर्शक टाळ्या वाजवल्या. जॉर्जला पुन्हा बग्गीत बसवण्यात आले आणि आता बग्गी थेट प्राध्यापक विल्सन यांच्या दारात आली. प्राध्यापक विल्सन आणि प्राध्यापक बर्ड जॉर्जच्या स्वागतासाठी दारातच उभे होते. ते सुद्धा या कटात सामील झाले होते. जॉर्ज प्राध्यापकांना म्हणाला, मला आज खरं तर उद्यानात काम होते आणि प्राध्यापक ब्रँडीचे घर सुद्धा साफ करून द्यायचे होते, पण या सर्वांनी मला. तो पुढे काही बोलणार एवढ्यात प्राध्यापक विल्सन म्हणाले, आज तुला सीडर रॅपिड्सला जायचे आहे. या प्रदर्शनात आपल्या कॉलेजचे प्रतिनिधित्व करायला तुझ्याशिवाय कोण योग्य आहे? त्यांनी जॉर्जच्या हातात सीडर रॅपिड्सचे तिकीट आणि प्राध्यापक बर्डनी श्रीमती बर्डच्या सल्ल्याने निवडलेली त्याची चित्रे दिली. कोणाच्याही दयेवर न जगणारा जॉर्ज मनापासून विचारत होता की हा सगळा खर्च मी कसा फेडणार? जॉर्जच्या खांद्यावर थोपटत प्राध्यापक विल्सन म्हणाले, या सगळ्याची परतफेड तू आधीच केली आहेस. तुझे विद्यार्थी मित्र आणि शिक्षक यांनी वर्गणी काढून जी काही रक्कम जमा केली आहे तिने तुझी मैत्री जोखता येईल का? जॉर्जचे डोळे भरून आले. त्याने सर्वांवर नजर फिरवली व मी तुम्हा सर्वांचे आभार कसे मानू असे म्हणत असतानाच त्याच्या अश्रूंचा बांध फुटला. स्टेट कॉलेजने त्याच्यावर टाकलेला विश्वास जॉर्जने सार्थ करून दाखवला. प्रदर्शनात मांडलेल्या त्याच्या चारही चित्रांना पारितोषिकं मिळाली. एवढेच नाही तर त्यातल्या न्यू मेक्सिकोतील यका या वनस्पतीच्या चित्राची शिकागोत भरणाऱ्या वर्ल्ड कोलंबियन एक्सपोजिशन, जिथे रती महारथींची चित्र मांडण्यात येतात, त्यासाठी निवड सुद्धा झाली. तिथेही त्या दुर्मिळ यका वनस्पतीच्या चित्राला विशेष सन्मान मिळाला. आयोवा राज्यातल्या सर्व वृत्तपत्रांनी या चित्राची आणि त्याच्या चित्रकर्त्याची नोंद मोठ्या अगत्याने घेतली. पण या मिळालेल्या प्रसिद्धीपेक्षा, मान सन्मानापेक्षा जॉर्जला जास्त आनंद कशामुळे झाला असेल तर तो प्राध्यापक विल्सन यांच्या वरांड्यात घडलेल्या त्या स्नेह सोहळ्याचा. जॉर्जने स्वतःला लावून घेतलेल्या काही सवयींमुळे तो इतर मुलांपेक्षा वेगळा पडत होता. वसतिगृहाला जाग येण्यापूर्वीच तो कॉलेजच्या उद्यानात किंवा बाहेरच्या झाडीत पोहोचलेला असायचा. बरोबर वनस्पतींचे नमुने गोळा करण्यासाठी पोतडी, बृहदर्शक भिंग, जाळी या गोष्टी असायच्याच. इतरांना पुस्तकातून मिळणाऱ्या ज्ञानापेक्षा कितीतरी जास्त ज्ञान तो प्रत्यक्ष निसर्गातून मिळवत होता. एके दिवशी वसतिगृहातल्या एका खोलीतून कण्हण्याचा आवाज आल्याने जॉर्ज त्या खोलीत गेला. एक विद्यार्थी पलंगावर वेडावाकडा पडून असह्य वेदनेने तळमळत होता. तो फुटबॉल खेळाडू होता. खेळताना त्याचा पाय दुखावला गेला होता. जॉर्जने त्याला पोटावर झोपून हलक्या हाताने त्याच्या घोट्यापासून मांडीपर्यंत चोळायला सुरुवात केली. थोड्याच वेळात तो विद्यार्थी वेदनामुक्त होऊन गाढ झोपी गेला आणि जागा झाला तेव्हा त्याच्या वेदना पूर्णपणे नाहीशा झाल्या होत्या. झाले. दुसऱ्या दिवशी ही बातमी सर्व खेळाडूंमध्ये पसरली आणि जॉर्ज कॉलेजच्या खेळाडूंचा मालिशवाला झाला. पण मालिश करण्याचे तेल दाट असल्याने ते नीट पसरत नसल्याची तक्रार जॉर्जने व्यायाम शिक्षकांकडे केली. तेव्हा यापेक्षा अधिक चांगले तेल उपलब्ध नसल्याचे त्यांनी सांगितले. तेव्हा जॉर्ज म्हणाला होता की मालिशसाठी उत्तम तेल तो शोधून काढेल. आणि खरंच काही वर्षांनंतर जॉर्जने मालिशसाठी भुईमुगापासून उत्तम तेल तयार केले. 1894 साली जॉर्जला आयोवा स्टेट कॉलेजमधून विज्ञान शाखेची पदवी मिळाली. त्याचा पदवीदान समारंभ म्हणजे त्याने आजवर घेतलेल्या अविश्रांत मेहनतीची पावतीच होती. या समारंभासाठी सौ लिस्टन तसेच प्राध्यापक बर्ड सुद्धा आल्या होत्या. त्याच्या सिम्पसन कॉलेजच्या मित्रांनी त्याच्यासाठी खास भेट व पुष्पगुच्छ पाठवले होते. जुन्या मित्रांच्या कौतुकाने जॉर्ज गलबलून गेला. पदवीदान समारंभाच्या वेळी तो पदवी ग्रहण करायला व्यासपीठावर चढला तेव्हा सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्याचे अभिनंदन केले. अभिनंदनाच्या या अभूतपूर्व वर्षावाने जॉर्जचे मन उचंबळून आले. त्या भारावलेल्या अवस्थेतच तो त्याच्या खोलीवर परतला. त्याच्या आईच्या त्या पवित्र स्मारकासमोर चरख्यासमोर गुडघे टेकून बसला. आज आपल्या या यशाचे कौतुक करायला आई हवी होती असे त्याच्या मनात आले. त्याच्या पोरकेपणाच्या जाणीवेने, आईच्या आठवणीने तो व्याकुळ झाला. त्याच्या यशाला हातभार लावलेल्या सौ मिल हॉलंड, सौ लिस्टन, श्रीमती बर्ड, मारिया आत्या, मार्टिन, श्री विल्सन, श्री बर्ड या सर्वांची कृतज्ञतापूर्वक आठवण काढत जॉर्ज अंधारात कितीतरी वेळ तसाच बसून होता. थोड्या वेळाने प्राध्यापक विल्सन तिथे आले. त्यांनी हळूच दार उघडले. अंधारात बसलेल्या जॉर्जच्या भावना ते पूर्णपणे जाणून होते. त्यांनी हलकेच त्याला हाक मारली. काचेची चिमणी पेटवून जॉर्ज दाराशी आला. प्राध्यापक विल्सननी जॉर्जला सांगितले की कॉलेजच्या विज्ञान शाखेने तुला सभासद म्हणून स्वीकारले आहे. तू आता वनस्पती शास्त्र शिकवणार आणि तुझ्या त्या लाडक्या बागेचा ताबा सुद्धा तुलाच घ्यावा लागणार आहे. हे ऐकताच जॉर्जच्या हातातून चिमणी निसटून खाली पडली आणि फुटली. जॉर्जच्या मानसिक अवस्थेची कल्पना प्राध्यापक विल्सन करू शकत होते. जॉर्जचा त्याच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. त्याचा कंठ दाटून आला. काळ्याच काय, पण गोऱ्या विद्यार्थ्यालाही अभिमान वाटावी अशीच ही घटना होती. आयोवा कॉलेजमध्ये शिकवण्यासाठी नेमणूक होणे ही मोठी गोष्ट होती.